नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे बघणार आहोत ते म्हणजे पुरीची रेसिपी. आता याच्यामध्ये काय नवल असं तुम्ही म्हणाल, पण काय होतं की बऱ्याच वेळा पुरी बनवताना एकतर ती टम्म फुगत नाही किंवा तेल पिते जास्त किंवा तिला कलर येत नाही किंवा अगदी पुरी झाल्या बनवल्याच्या नंतर जास्त वेळ ती टम्म फुगलेली अशीच्या अशी राहत नाही, अगदी नरम पडते थोड्या कालावधीनंतर. तर हे सगळे जे तुमचे काही प्रश्न असतील तर ते सगळे या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहेत. आणि एक असा छान पदार्थ याच्यामध्ये घालतोय त्याच्यामुळे आपला पुरीला कलरसुद्धा छान येतो आणि टम्म फुगलेली अशीच्या अशी शेवटपर्यंत पुरी राहते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मिक्सरला जाड रवा माझ्याकडे होता तो रवा मी इथे बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरमधून. तर इथे चार चमचे रवा घातलेला आहे. एक कप गव्हाचं पीठ, चार चमचे रवा घालायचा आहे, बारीक रवा. त्याच्यानंतर इथे एक चमचा आपल्याला बेसन वापरायचं आहे. आता बेसन का वापरायचं तर इथे कलरसुद्धा बघा छान येतो बेसन वापरल्यामुळे पुरीला, आणि रवा वापरल्यामुळे पुरी छान टम्म फुगलेली राहते आणि अजिबात नरम पडत नाही शेवटपर्यंत. त्याच्यामुळे या दोन गोष्टी आवर्जून आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा आपल्याला इथे कच्चं तेल घालायचं आहे. तेल इथे गरम घालायचं नाही. तेल घातल्याच्या नंतर आपल्याला इथे बघा पिठाला सगळं तेल छान या पद्धतीनं चोळून घ्यायचं आहे. छान पिठामध्ये सगळे जिन्नस मिक्स झाल्यानंतर तेलसुद्धा पिठाला छान लागल्यानंतर थोडीशी मूठ वळून बघायची आहे. छान मूठ वळली जाते म्हणजे अगदी तेलसुद्धा छान पिठाला मस्त लागलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून इथे बघा एक चपातीचा गोळा आपण कसा मळतो अगदी तसा पद्धतीनं इथे आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे अजिबात पातळ पीठ मळायचं नाही, इथे अगदी दाटसर पीठ म्हणजे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जे की आपण नेहमी चपातीला सुरुवातीला मळतो आणि त्याच्यानंतर आपण वीस मिनिटं भिजायला ठेवतो तर नंतर मऊ होतं पीठ. तर त्या पद्धतीनंच बघा आपल्याला एकदम घट्ट पीठ मळायचं आहे मळताना. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पीठ बाजूला ठेवून दिलेलं आहे. एक दहा मिनिटासाठी पीठ छान भिजत ठेवायचं, म्हणजे आतमध्ये जो रवा आपण घातलेला असतो तो छान फुलण्यास मदत होते. रवा छान फुलला जातो पिठामध्ये. आता कढईमध्ये दहा मिनिटं झालेली होती, पीठसुद्धा छान मऊ बऱ्यापैकी झालेलं आहे.
आणि इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. तेल गरम होतंय कडकडीत तोपर्यंत आपण इकडे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे आता लागेल तसे आपण गोळे बनवून घेऊया. इथे पाच ते सहा गोळे मी इथे बनवून घेतलेले आहेत लिंबाच्या आकाराचे. आता आपल्याला हे गोळा एक एक करून घ्यायचा आहे आणि पीठ बिलकुलही लावायचं नाही. पीठ न लावता इथे आपल्याला फक्त एक बोट बुडवून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि ते तेल आपल्याला या गोळ्यावरती लावून आपल्याला अगदी छान अशी पुरी बनवून घ्यायची आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा, सगळ्या बाजूनी एकसारखी लाटायची म्हणजे छान टम्म फुगते. आता इथे तुम्हाला जर तुमच्याकडे एखादं डब्याचं टोपण वगैरे किंवा बरणीचं टोपण छोटंसं असतं तर एकसारख्या आकारामध्ये जर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही त्या पद्धतीनं बघा झाकण या पुरीवरती दाबून उठवून छान एकसारख्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही इथे पुऱ्या बनवू शकता. इथे आता मी अजिबात झाकणाचा वापर केलेला नाही आणि एकसारख्या आकारामध्ये आपण सगळ्या पुऱ्या बघा या पद्धतीनं बनवून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? असे साधे सोपे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओ नक्कीच आपले चॅनल चेक करून बघा. व्हिडिओ नक्कीच आपले आवडत असतील. खूप साधे सोपे छान छान व्हिडिओज असतात, रेसिपीज असतात. नक्कीच व्हिडिओ आवडले, रेसिपी आवडल्या तर आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर आता बघा इथे छान आपल्या सगळ्या पुऱ्या मिळून म्हणजे जितके आपण गोळे घेतले होते तितक्या लाटून घेतल्या. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं होतं. एक पुरी त्याच्यातील उचलून आपण याच्यामध्ये तेलामध्ये सोडलेली आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे आणि चमच्याच्या मदतीने ज्यावेळी पुरी वरती येते तर त्यावेळी चमच्याच्या मदतीने पुरीवरती तेल सोडत सोडत आपल्याला छान इथे टम्म फुगली जाते. बघू शकता पुरी या पद्धतीनं. अशा पद्धतीनं पुरीवरती तेल सोडायचं आहे आणि आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. अजिबात तेलकट होत नाही, तेल पीत नाही बिलकुलही आणि छान अगदी टम्म फुगलेली कुरकुरीत कडक अशी मस्त पुरी अगदी शेवटपर्यंत राहण्यास मदत होते. तर आता दुसरी सुद्धा पुरी या पद्धतीनेच आपण बघा तळून घेऊयात. गॅसची फ्लेम ही हायच आहे. जर तुम्हाला जास्त असं वाटलं की कडकडीत गरम तेल आहे तर तुम्ही इथे मीडियम फ्लेम ठेवू शकता. आता ही सुद्धा पुरी बघा अगदी छान आपल्याला या पद्धतीनंच तेल सोडत सोडत पुरीवरती चमचाने तळून घ्यायची आहे आणि इथे बघू शकता खूप सुंदर अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत, अगदी टम्म फुगलेल्या. अगदी मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवेपर्यंत, आता काय लगेच आता एक दोन पुरी काढली आणि तुम्हाला दाखवेन असं थोडी आहे की सगळ्या पुऱ्या झाल्याच्या नंतरच मी व्हिडिओ घेणार आहे आणि तेव्हा मी तुम्हाला ती क्लिप घेऊन व्हिडिओची दाखवणार आहे. अगदी शेवटपर्यंत, अगदी संपेपर्यंतसुद्धा बराच वेळ अशाच्या अशा टम्म फुगलेल्या या पुऱ्या राहतात. कलरसुद्धा बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे संपूर्ण आपण जितकं पाच घेतल्या होत्या काढून गोळे, तितक्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. पुऱ्या बघू शकता, छान टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत. एक एक दोन मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, अगदी जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता. कलर खूप सुंदर आलेला आहे. शिवाय आता अक्षय तृतीया येतेच आहे, आमरस पुरीचा बेत नक्की तुम्ही करू शकता. अगदी झटपट पुरी बनते बघा, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आणि गव्हाच्या पिठाची मस्त अशी साखर वगैरे बिलकुल याच्यामध्ये घालतात तर बिलकुल वापरलेली नाही, तरीसुद्धा छान अगदी कलर आलेला आहे बघा. बेसन पीठ आपण एक चमचा घातलंय त्याच्यामुळे, आणि तेलकट होत नाही मेन म्हणजे. बघू शकता आतून सुद्धा मस्त अगदी क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.
आपली ही रेसिपी
तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.